महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे Pune Property View channel आहे. आज 50,000 भरून मालक व्हा ह्याचीच माहिती आपल्याला भेटणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ सोडायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायचं, द्यायची जरूरत नाहीये. लोकांना जे आहे ना, मला असं वाटतं की बघा, आपण एवढं वारंवार आपण व्हिडिओ टाकून राहिलेले, लाईव्ह येऊ राहिलेले, सगळी माहिती देऊ राहिलेले, एक एक तंतोतंतोची माहिती आपण सांगतो लोकांसाठी. आपण थेट प्लॉटवर जाऊन आपण ते दाखवतो. मंडळी, अजून एक रिक्वेस्ट आहे की थोडंसं एक काम करा. तुम्ही कुठून आम्हाला बघता, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा परदेशातून, म्हणजे भारताच्या बाहेरून तुम्ही बघत असाल तर तेवढं एक कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाका. मंडळी, तुम्हाला जाणून नाही घ्यायचं की ही जागा कुठं आहे, काय आहे, नुसतं टायटल लावलं तर झालं का? अहो, आज आपण इथं जे येऊन तुमच्यासाठी आपण बोलतो, तुमच्यासाठी सांगतो की ही प्रॉपर्टी कुठं आहे, कुठं आहे, पण लोक बघत नाही. अजून अजून मी एवढं पण सांगत असतो की व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला सोडू नका. आज बघा, हे 50,000 भरून मालक, आणि खरं तुम्ही मालक होणार आहे, पण तुम्हाला हे जाणून घ्यायला पाहिजे की ही जागा कुठं असणार आहे, हे प्लॉट कुठं असणार आहे. प्लॉट आलं तर लोक पळून जातात, मान्य करतो. भरपूर लोकांनी फसवलेलं आहे लोकांना आणि लुबाडतात लोक.
घाबरलेले आहेत भरपूर लोक जे आहेत, त्यांच्या मनामध्ये भीती बसलेली आहे की आपण हे आपल्या बाजूचा फसला एकदा तर आपण का फसायचं?
नाही, बरोबर आहे, बरोबर शाहिद भाऊ, बरोबर आहे.
पाचही बोटं सारखी नसतात.
अहो, जे फेमस लोक आहे ना तेच फसवतात. जे मोठमोठे डेव्हलपर लोक आहे ना, ज्यांचे चित्र बित्र आपल्याला दिसतो, पोस्टर दिसतात, तेच लोक फसवतात 100%. कारण की हे सिद्ध झालेले. आम्ही नाव नाही घेणार कोणाचं, आम्हाला काय घेणं देणं नाही त्या लोकांबरोबर. तुम्ही मला सांगा, आम्ही कोणाची जाहिरात घेतो का? आम्ही आपल्याच प्लॉटची जाहिरात करत असतो, कारण की आम्ही पैसे लावलेले. आम्ही काय एजंट, ब्रोकर, दलाल नाही येत असले. आम्ही जे सांगतो ना ते सत्य सांगतो.
0% व्याजाने तुम्हाला आम्ही जे पे देतो ते 0% व्याज असतं, 0% प्रोसेसिंग फीज असतात, कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस नसतात. पण कासिमभाई, मला फसलेल्या लोकांमध्ये असं निदर्शनास आलं की भरपूर डेव्हलपर फसवत नाही, पण लोक स्वतः फसलेले असतात. काही ना काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतो पेमेंटमध्ये किंवा तुमचा रजिस्ट्रेशनचा चेक तो पास झालेला नसतो. कधी कधी तुम्ही जे पेपर घेता ते बरोबर सर्व घेता का? संमतीपत्र, खरेदी खत, 7/12, लाईट, पाणी, रस्ता या सर्व जे गोष्टी आहेत त्या तुम्ही तपासून घेतल्यात का? हे महत्वाचं आहे. आणि भरपूर असं लक्ष निदर्शनास आलेलं आहे की काही नसताना लोकांनी तिथं जाऊन जागा घेतलेली आहे. फक्त नोटरी करून, ॲग्रीमेंट करून लोकांनी जागा घेतली. त्यांना वाटलं की रजिस्ट्रेशन झालं, माझा 7/12 येणार, आता जागा माझी झाली. पण आज जेव्हा हा एरिया डेव्हलप झालेला आहे आणि तिथं जी लोक गेलेली आहेत घर बनवण्यासाठी, राहण्यासाठी, तर त्यांना तिथं ते 7/12 नसल्यामुळं त्यांची ग्रामपंचायतीला नोंद होत नाहीये.
त्यांचा 8 अ येत नाहीये, त्यामुळे ते घर बांधू शकत नाही, त्यांना लाईट मीटर भेटू शकत नाही, ग्रामपंचायतच्या सुविधा भेटू शकत नाही, त्यामुळं आता ते राहून गेले. आता डेव्हलपर आहे नाही आहे, ते ऑफिस चेंज झालेलं आहे, ते 11 लोकांचं संमतीपत्र आहे नाही आहे, त्यामुळे ह्या सर्वांच्या मागं फिरण्यासाठी मध्ये वेळ न घालवता ते माणूस म्हणतो माझे 2 लाख 3 लाख रुपये जाऊन ते तिथं पडून आहेत, जेव्हा कधी होईल तेव्हा बघण्यात येईल.
नाही, आज आपल्याकडे लोक जागा विकायला येतात, जागा घेऊन येतात आपल्याकडे विकायला, आणि त्यांचा आपण प्रॉब्लेम त्यांच्या समोर सांगतो की साहेब त्यावेळेसच का बघितलं नाही तुम्ही, खरेदी खत आहे का नाही, नीट रजिस्ट्रेशन आहे का नाही?
नाही, कारण की ते वेळ बी तशी नव्हती, एवढी इन्फॉर्मेशन लोकांना नव्हती. असे जसे आपण आता
नाही, पण शाहिद भाऊ आपण इथे इन्फॉर्मेशन देऊ राहिलेले लोकांना, आपण नुसतं टायटल नाही, आपण आज 50,000च्या जागेबद्दल बोलतो की 50,000 देऊन तुम्ही मालक व्हा, पण ते ऐकायला पाहिजे लोकांनी.
नाही येणार ना, लोक येणार ना.
मला असं वाटतं.
आता भाडे भरणे बस झाले, आता भाडं नका भरू, भाडं भरण्याच्या जागी जागेचा हप्ता भरा.
नाही, बिलकुल हे गोष्ट वेगळी आहे. आपण हे एक भविष्याचा फ्युचर प्लॅन त्यांना देऊ राहिलेले. बघा, नुसतं 50,000 नाहीये, ह्याच्याकडे पलीकडे पण आहे, म्हणजे 2,50,000. आणि या भावामध्ये पुण्याच्या अगदी जवळ म्हणजे 47च किलोमीटर आहे.
हा जागेचा भाव आहे.
आता हा जो रोड आहे हा सोलापूर रोड आहे आणि सोलापूरला यवत आहे, यवतच्या बाजूला म्हणजे 7 किलोमीटर.
सोलापूरला नाहीये, सोलापूर रोडवरती आहे, हडपसरच्या पुढे.
सोलापूर रोडवरती हडपसरच्या पुढं. आता आम्ही जे सांगतो ते बरेचसे लोकांना असं वाटणार की लयच खेडेगावामध्ये देऊ राहिलेलं, असं देऊ राहिलेलं, पण दुसरे लोक एवढं क्लिअर सांगत नाही. तुमचा टाइम बर्बाद होतो. जेव्हा तुम्ही बघायला जातात तिथं बोलतात की राव काय सांगितलं नाही तुम्ही एवढं किलोमीटर, तो म्हणतो नाही सांगितलं ना, त्यांनी जवळच्या एरियाची खून तुम्हाला सांगितलेलं असते, जवळचा एरियाचं लोकेशन तुम्हाला सांगितलेलं असतं. पण आम्ही जे सांगतो ना की हे 2.5 लाखाचे जे प्लॉट आहे यवतहून आतमध्ये जायला लागणार 7 किलोमीटर, आजूबाजूला सगळे NA plot, MIDC area आणि आजूबाजूला सगळे NA plot आहे, NA plot जे कमीत कमी भावामध्ये तिकडे NA विकलेले
MIDC आणि सर्व कास्टचे लोक तिथं जागा घेतलेली आहे, राहायला आहे, रस्ता आहे, DP road आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते या जागेवरती आहेत. फक्त हायवे पासून जे आहे 7 किलोमीटर भरणार आहे तुम्हाला प्लॉट. त्यामुळं या प्लॉटची जी किंमत आहे फक्त 2,50,000 रुपये गुंठा तुम्हाला भेटणार आहे. आणि अशा संधीचा लाभ तुम्ही सोडू नका, कारण की अशा संध्या वारंवार येत नाही. कारण की आजूबाजूला MIDC सारखा परिसर आहे, लोकवस्ती आहे आणि तो DP road आहे, तो डायरेक्ट बारामती, सातारा, सोलापूर ह्या सर्व रोडला कनेक्ट करणारा रोड रस्ता आहे. त्यामुळे इथे डेव्हलपमेंट हे होणं 100% होणारच आहे.
होणार म्हणजे होणार. आणि संपूर्ण म्हणजे 50,000 भरून तुमचा खरेदी खत 7/12, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, 8चा उतारा, हे कोण देणार का तुम्हाला? 14-14, 15-15 लाखाचं लोक रेट बोलतात, पण इकडं फक्त 2.5 लाखामध्ये आहे. 50,000 दिले, बाकीचे 2 लाख जे आहे 5,000चा किंवा 10,000 रुपयाचा आरामशीर तुम्ही हप्त्यामध्ये.
हप्त्यामध्ये. बिनव्याजी.
बिनव्याजी, काही व्याज भरायची जरूरत नाही आणि 2 लाख रुपयाची परतफेडची मुद्दत दिलेली आहे
2 वर्षासाठी.
2 वर्षासाठी, ते पण 2 लाखाची आणि 2 वर्षासाठी ही परतफेडची मुद्दत दिलेली आहे. आता तुम्ही बघा, बाकीचे जाहिरात बघा काय लावलेले त्या लोकांनी, 8 लाखाला, 14 लाखाला, 15 लाखाला. अरे, गरीबाला काय पाहिजे? 2-2.5 लाखामध्ये कमीत कमी भेटली, बास झालं इन्व्हेस्टमेंटसाठी.
आणि हे प्रोजेक्ट जे आहे आमचं, ते मिडल क्लास गरीब लोकांसाठी आहे की जे भाडे भरून भरून आतापर्यंत कितीतरी लाखो रुपये भाड्यामध्ये घालवले, भाडे देऊन घालवले. त्याच्यापेक्षा जर आज तुम्ही हे पुण्यापासून 47 किलोमीटर अंतरावर तुम्ही आज स्वतःचा एक गुंठा जागा जर घेता, तर भविष्यामध्ये तुम्हाला पुण्याला येण्या जाण्यासाठी फक्त एक तासाचं अंतर आहे. कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. रेल्वे आहे, बस आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, ST आहे, ह्या सर्व गोष्टी त्या प्रोजेक्टच्या जवळ आहेत आणि तुम्हाला येण्या जाण्यासाठी अजिबात काही प्रॉब्लेम होणार नाही. पण भविष्यामध्ये तोच रस्ता मोठा होऊन तिथं एअरपोर्टचाही सँक्शनचं तुम्ही ऐकलं असेल की पुरंदर एअरपोर्ट होणार आहे, तर ह्या एअरपोर्टच्या एरियाच्या अगदी जवळ आहे. आजचे गाव हे उद्याचे शहर झाल्याशिवाय राहणार नाहीये, ह्या गोष्टीचा विचार करा. आता ज्या लोकांनी मागं प्लॉट घेतले त्यांनी हा विचार करूनच घेतले की उद्या इथं शहर होणार आहे. ज्यांनी वाघोलीमध्ये घेतले, आता सणसवाडीमध्ये जे लोक घेतात, शिक्रापूरमध्ये घेतात किंवा नगर रोडला उरुळी कांचन, यवत, लोणी काळभोर ह्या ठिकाणी जे लोकांनी आता प्लॉट घेतले, हे गावामध्येच घेतलेले आहेत, शहरामध्ये नाही. पण आज शहर त्यांच्या बाजूला आलेलं आहे, त्यामुळे त्या प्लॉटचे रेट हे वाढत चाललेले आहेत. तसंच आम्ही तुम्हाला म्हणतो की आपण आता 10 लाख, 8 लाख, 15 लाखाची जागा नाही घेऊ शकत आणि हप्त्यावर पण आपल्याला कोणी देणार नाही आज पुण्याच्या जवळ. तर त्यासाठी फक्त 2,50,000 रुपये आज लावा. म्हणजे फक्त 50,000 लावा.
बिलकुल.
2 लाख तर तुम्ही हप्त्याने भरणार आहात. त्या 2 वर्षामध्ये त्या जागेची किंमत 5 लाख रुपये राहणार आहे.
आणि मंडळी, रोजचे व्हिडिओ येऊ राहिलेले आहे आणि असा नका समजा की हे लोक नुसतं टाइमपास करू राहिलेले नुसते व्हिडिओ.
नाही, तुम्ही या, बघा, व्हिजिट करा आणि मग बोला की खरंच तुम्हाला घ्यायचं.
आता इम्पॉर्टंट काय माहिती का? जोपर्यंत आपण सांगणार नाही, व्हिडिओ येणार नाही, तुमच्यापर्यंत पोहोचणार कसं काय आम्ही?
आणि तुम्हाला कळणार कसं?
कसं काय कळणार? म्हणून मी कंटिन्यू इथं केलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून एक एक तंतोतंतोची माहिती तुमच्यासाठी.
आणि सर्वजण तुम्हाला ऑफिसवर बोलवतील, पण आम्ही तुम्हाला म्हणतो घरी बसून आम्हाला फोन करा.
हा, आम्ही सांगणार तुम्हाला.
प्लॉटची डिटेल तुम्हाला लेआउट, व्हिडिओ, लोकेशन, ज्या जागेचे सातबारे, उतारे, सर्च रिपोर्ट हे बसल्या जागेवर तुम्हाला भेटणार आहे. फक्त बुकिंग घेऊन, टोकन घेऊनच जागा बघायला या.
यायचं. यायचं, असं यायचंच नाही.
कारण बाकी सर्व माहिती तुम्हाला आम्ही जागेवर देणार आहे तुमच्या मोबाईलवर.
बिलकुल, असं हेच नाही मंडळी, भेटू आपण पुन्हा. <clears throat> तुम्हाला हे 50,000 भरून मालक व्हायचं असेल तर नक्की तुम्ही आमचे व्हिडिओ गॅलरीमध्ये आणि अपडेटमध्ये राहावा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबून घ्या, कारण की अशी माहिती वारंवार तुम्हाला कोणच देणार नाही. आम्ही जे सांगतो-
आणि जागाही देणार नाहीये तर, पण आम्ही देणार आहे तुम्हाला, पण तुम्हाला यावं लागणार आहे टोकन घेऊन.
बिलकुल, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या Pune Property View चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद, thank you.